अतिशय कमी दाबाने आणि नेहमी खंडित राहणारा विद्युत पुरवठा तांत्रिक बाबतीत सुधारणा करून सुरळीत वीज पुरवठा अन्य अडचणी दूर करण्याचे लेखी आश्वासन कळवण येथील वीज कंपनीचे कार्यकारी अभियंता युवराज पाटील यांनी दिल्याने नागरिकांनी सुरगाणा शहर बेमुदत बंद मागे घेतला आहे. कमी दाबाचा आणि केव्हाही खंडित होणारा वीज पुरवठा याबाबत आठ दिवसांपूर्वी संबंधितांना निवेदन देण्यात आले होते. मात्र वीज वितरणकडून कोणतीही दखल न घेण्यात आल्याने सुरगाणा शहर बंद ठेवण्याचा निर्णय घेतला होता. दरम्यान निर्णयानुसार आज नागरिकांनी सर्व व्यवहार ठप्प करून कडकडीत बंद पाळला. यावेळी सुरगाणा येथील उपकार्यकारी अधिकारी कापसी यांनी समोर न येता कळवण येथील कार्यकारी अभियंता पाटील यांना स्वतः येथे येऊन आमच्या समस्या ऐकून घ्याव्यात अशी मागणी देखील केली. दरम्यान नागरिकांनी मागणी लावून धरल्याने पाटील हे त्वरित सुरगाणा येथे आले. यावेळी नगराध्यक्ष भरत वाघमारे, नगरसेवक सचिन आहेर, दीपक थोरात, एकनाथ भोई तसेच धर्मेंद्र पगारिया, वीज कंपनीचे तुषार कापशे, संजय गायकवाड आदी अधिकारी उपस्थित होते. यावेळी शहरातील कोणत्याही विद्युत खांबावर काही काम करायचे असेल तर संपूर्ण शहराचा विद्युत पुरवठा बंद करावा लागतो. शहराला वेळेत नळपाणी पुरवठा करता येत नाही. खंडित वीज पुरवठा असल्याने बी एस एन एलची सेवा देखील खंडित होऊन बँक व्यवहारावर तसेच तहसील कार्यालयीन ऑनलाईन कामकाज ठप्प होते. दरम्यान तीन दिवसाच्या ऐवजी पंधरा दिवस घ्या, पण आमचा विजेचा प्रश्न कायम करून सोडवा असं सांगून पंधरा दिवसाच्या आत समस्या न मिटल्यास पक्षाच्या माध्यमातून मोठे आंदोलन करू असल्याचा इशारा पुन्हा एकदा ग्रामस्थांनी दिला आहे. वाजिद शेख, ATAL NEWS, सुरगाणा.